तर चला, पूजा झाली, खाणंपिणं झालं, सगळं झालं, थोडंसं काम घरातलं बाकी आहे. आता मी येईपर्यंत आज किटू आहे, भांडी घासून घेते, कपडे लावायला चालले. तोपर्यंत मी चालले इथं जवळपास एक मोठी फॅक्टरी आहे असं म्हणलं जातं कपड्यांची. आता आर्यनचा बड्डे पण आलाय, मग आर्यनच्या बड्डेसाठी पण बघूया तिथनं काय घ्यायचं होतंय का. दादांचं काम उद्या किंवा परवा, उद्या माहीत नाही, उद्या सोमवारच असणार आहे, पण परवा मात्र सुरू होऊ शकतं. आणि पुन्हा जर कामावर गेले तर मग बड्डेलाही घावतील न घावतील, म्हणजे खरेदीला. बाकी केक तर आम्ही संध्याकाळी कट करतोय.
माझी खरेदी पण राहिल्या.
19 जुलैला आर्यनचा वाढदिवस असतोय, म्हणजे एक 8-10 दिवस राहिले अजून. त्याच्या आधी म्हणलं ते आणून ठेवलेलं बरं. पॅन्टुडी येतो काय आम्ही लगेच. तुला काय आणू दी, तुला काय आणू दी पॅन्थर, काय आणू दी तुला, तुला काय आणू दी? हा रिकाम असलं की मागं पळत येतो म्हणून त्याला बांधलाय. हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशात सगळ्या जणी? ज्या दिवशी आपली एकादश होती त्या दिवशी दुपारच्या पुढं मी गेलेले होते थोडंसं खरेदीला. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की आर्यनचा बड्डे वगैरे आहे. दुसरी गोष्ट, हे आमच्यापासून किती अंतरावर असावं बघा, फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर, 4 किलोमीटर आहे, पण माहीत नव्हतं. मी पूर्ण आता तुम्हाला शेअर करीन. कोल्हापूरमधली किंवा गोकुळ शिरगाव वगैरे ह्या एरियातली कुणी जरी मला बघत असेल तर त्यांना कळावं की बाबा आपल्या ठिकाणी पण असं एक आहे शॉप. दुसरी गोष्ट सांगते, मी स्वतःच आता निर्णय घेतला की आम्ही इथून गांधीनगरला जात होतो, इकडं तिकडं जात होतो, मुलांची खरेदी म्हणा, साड्यांची म्हणा. आज इथं मी साड्या पण खरेदी केलेल्या आहेत, मुलांची पण कपडे खरेदी केलेले आहेत, सोबत मला पण एक ड्रेस घेतला आहे. मी टोटली सांगते, वरनं खालीपर्यंत जे ते त्यांचे 3-4 मजले आहेत ते टोटली फिरले. आणि याच्यामध्ये मला एक निदर्शनास आलं, कारण जेव्हा तुम्ही मार्केटला जाता, खरेदी करत असता, त्यावेळी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत असतात. तर इथे बऱ्यापैकी, कारण मी बेडशीटा घेतलेल्या आहेत, सगळं घेतलेलं आहे, आणि इथल्या बेडशीटा किंवा मी घरात वापरले त्याचे रेट, ते मला 500 रुपयाला मी आणलेल्या होत्या बेडशीट. त्या पण प्युअर कॉटन नव्हत्या, कॉटन आणि टेरिकॉट मिक्समधल्या होत्या. आणि आता जे मी घेतलेल्या आहेत ना 450 रुपयाला. हे बघा माझ्या हातात हे जे आहे ना, ही 450 रुपयाला, आणि ही सेम ज्यावेळेला मी घ्यायला गेलते त्यावेळेला मला जवळजवळ 1400 रुपयाला सांगितलेली होती बेडशीट, आणि त्याच्यावर प्राईस तेवढीच आहे. आणि यांची फॅक्टरी प्राईस जी आहे ती आहे. दुसरी गोष्ट, हा कुठलाही प्रमोशन व्हिडिओ नाही, पहिली गोष्ट क्लिअर करते. आणि मला ह्या फॅक्टरीबद्दल कुणी सांगितलं ते पण सांगते. आपल्या आधीच्या घराकडची माझी एक ताई म्हणा, मैत्रीण म्हणा, तर मी त्यांना सविता ताईच म्हणते कारण त्यांचं नावच ते आहे. तर त्यांनी मला ना व्हॉट्सअपला सांगितलं की इथं असं असं आहे आणि तुमच्या एवढ्या जवळ आहे, तुम्ही जाऊन या, ड्रेस आहेत, साड्या आहेत वगैरे. तेव्हा मला माहीत झालं की आमच्याकडेला सुद्धा एवढं मोठं आहे आणि आपण एवढ्या लांब जातो. मग यांना म्हणलं नाही, किती पण असू दे, एकदा जाऊन बघायचं. आणि मग आपली पुढची खरेदी जर असेल तर 10-10, 15-15 किलोमीटर कोणी सांगितलं एवढं लांब जायला म्हणलं, पण पहिला बघायचं म्हणलं, म्हणून इथं आलो. अगदी लहानातली लहान मुलं असू दे, मोठी असू दे, छोटी असू दे, लहान अगदी बेबी असू दे, म्हणजे काय नाही असं नाही. मग घरातले आपल्या घरातले कुठले असू दे, पडदे असू दे, म्हणजे टोटली खरेदी आपण इथं करू शकतो. आणि मला सोफ्याचे कवर घ्यायचे होते, पण मला ते अखंड पाहिजे होते आणि ते अखंड मात्र नव्हते बरं का, की पूर्ण आपण सोफा असा झाकून घेतो माहिती आहे का, पूर्ण की वरनं खालीपर्यंत. मला ते कवर पाहिजे होते, ते मात्र मला मिळाले नाहीत. पण असे झाकायचे वगैरे आहेत, पण ते नको आहेत. कारण का सांगते मी, आपला सोफा व्हाईटमध्ये आहे, त्यामुळे बऱ्यापैकी ते मला कवर करायचं होतं. बाकी तिथून मग आलो आम्ही आर्यनचे कपडे वगैरे घेण्यासाठी. मी ना आर्यनसाठी एक पावसाळी जॉकेट बघत होते, पण हे आहे ना, हे मोठं होत होतं आर्यनला. आर्यनची साईज जी आहे ती मला मिळाली नाही. हे 550ला आहे, याला टोपी पण आहे, सगळंच आहे. आणि हे सेम माझ्याकडे आहे बघा, मी जे रेग्युलर घालून बाहेर पडते ना ते. तर त्याला हात फुल आहेत, याला ना हात नाही आहेत, हाफमध्ये आहे. जे आपण टीचर लोकं वगैरे असे घालतात ना की पूर्ण फुल शर्ट आणि त्याच्यावर ते हाफ, तशा पद्धतीनं. सोबत एक दोन बॅगा बघितल्या, पण मुलांच्या ज्यानुसार म्हणजे कपॅसिटीनुसार बॅगा पण बघत होते मी. वरच्या सेक्शनमध्ये आले, वरती गाऊन पण होते, सोबत ड्रेस. मला ना इथं ड्रेस फार आवडले. म्हणजे मी तर असं ठरवलं की आता इथून पुढे ना ड्रेस मटेरियल ते आहे ते घ्यायचं नाही, कारण 700-800 रुपयेचं ड्रेस मटेरियल घ्यायचं, पुन्हा ते शिवायला द्यायचं. बरं ते शिवलं तर ठीक, आणि आता ते जर चुकीचं शिवलं, आता तुम्ही माझा गोंधळ बघितलेला आहे, मग त्यामुळे काय होतं की पुन्हा ते पैसे पाण्यात गेल्यागत वाटतात, ती वेळ वाया गेल्यागत वाटते. आणि हे तयार जे आहे ह्या तयार ह्याच्यामध्ये आलो. हे माझ्या हातात जो आहे ना तो 650ला आहे, पण आम्ही तो नाही बघितलं. म्हटलं चला बघून फक्त तुम्हाला शेअर करूया. आणि हे बघा असे खूप छान म्हणजे खूप कमी प्राईसमध्ये, माझ्या मते 1000 रुपयाच्या आसपास जर बघायला गेलं तर चांगल्यातलं चांगलं. आणि मी जे मटेरियल घेतलेलं आहे ते 1000 रुपयाचे मी मटेरियल घेतलेले आहे, शिलाई वेगळी आहे आणि त्यात पण डिझाईन वेगळी आहे. त्यामुळे तो एक छान असा ड्रेस मी घेतला.
कुठं राहिली ती?
तो पण ड्रेस कसा घेतला सांगते की पुढं जाऊन बघितलं तर रक्षाबंधनच्या साड्या पण मी घेतलेल्या आहेत, खरेदी केलेल्या आहेत. त्याच वेळेला मी शिवानीला फोन केला होता की बाबा तुला कलर कुठला पाहिजे, काय पाहिजे, जरा सांग तुला कलर काय पाहिजे. तर त्याच वेळेला तिनं सांगितलं की बाबा हां, तुम्ही तुमची पण रक्षाबंधनची जी काही साडी असू दे काय असू दे, तुम्ही त्यातच काढून घेऊन या. म्हणून म्हणलं मग त्यामध्ये मला साडी घेण्यापेक्षा मी छान असा एक ड्रेस घेतला आहे आणि ह्या वेळेला तो वेगळा पॅटर्न मी घेतला आहे. म्हणजे आता तुम्ही जे माझे रेग्युलर ड्रेस बघता त्याच्यामध्ये बदल, आणि तो दादांच्या आवडीने घेतला मी. मला 1070 रुपयाला बसला, पण तो बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा छान बसला. अजून आता बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टी एवढ्यासाठी सांगते की बाबा बऱ्याच जणांना ते मार्गदर्शन होतं, कुठं काय मिळतं कुठं काय नाही, हे म्हणजे इथल्या लोकांना, <laughs> मी राहते त्या एरिया म्हणा किंवा कोल्हापूरच्या लोकांना. आता इथून आलेलो होतो पुढच्या साईडला आर्यनसाठी घ्यायला, कारण इथं लहान मुलांचा आणि सोबत लेडीजचा आहे, म्हणजे दोन असे सेक्शन आहेत. आणि आर्यनचे जर कपडे बघायला गेले तर 350मध्ये ना खूप छान असे शर्ट मिळाले, म्हणजे त्याच्या मापाचे कॉटनमध्ये पण आहेत, पुन्हा टेरिकॉटमध्ये पण आहेत. आम्ही थोडंसं कॉटन मिक्स टेरिकॉट अशामध्ये घेतले. आणि हे लहान बेबीचं बघून असं वाटत होतं की त्यावेळेला आपल्या काळात हे सगळं पाहिजे होतं, आपण किती मुलांना केलं असतं, घेतलं असतं. पण त्यावेळेला आपण परिस्थितीच्या हिशोबानं आणि त्यावेळच्या ह्याच्यानुसार आपण राहत गेलो.
तर काल ना कमेंट हायलाईट झालेली अशी होती की लिंबू आणि मिरची ताई एकत्र ठेवायचं नाही. याच्यावर भरपूर कमेंट पण आल्या आणि एक कमेंट होती त्याला बऱ्याच जणींनी लाईक करून म्हणजे सहमती देऊन सुद्धा ती कमेंट हायलाईट केली. तर सॉरी बरं का, मला माहीत नव्हतं, पण हे एवढं मात्र अजून एक विचारेन की त्याचं कारण काय नेमकं, कारण काही जणींनी कमेंट केलं आहे की त्याचं कारण काय, मला तर माहीत नाही बाबा की आपण फ्रीजमध्ये किंवा बाहेर कुठेही ठेवतो तेव्हा लिंबू मिरची एकत्र ठेवायची नाही, म्हणजे त्याचं कारण माहीत नाही. त्याचं कारण जर माहीत असेल तर जरूर द्यावं. ज्यांना प्रश्न पडलेला होता की नेमकं का आणि कशासाठी, त्यांना उत्तर मिळेल. मला आवडला असा कलर नाही येत ना आरू ताई, यातला ब्राऊन. हा ए बाई निघते का बघा ते, नाही तर मोठी साईज घेतलेली बरी. इकडे कर बरं आडू. हा हे पण छान दिसतंय की, अशी कलर का घेत नाही आरूला? हा टाईट आहे. यातली मोठी साईज घे, ह्यातली मोठी साईज द्या जरा दादा. हा पण छान आहे, टाईट आहे हा पण, मोठी साईज आहे रे.
बरोबर.
बापरे. तर आता आम्ही गेलेलो होतो तिसऱ्या मजल्यावरती, जिथं फक्त आणि फक्त साड्या. मग साड्यांमध्ये नऊवारी साड्या आहेत, पार्टीवेअर साड्या आहेत, रेग्युलर साड्या आहेत, काठपदरच्या साड्या आहेत, सोबत असे ब्लाऊज. मला हे ब्लाऊज खूप म्हणजे खूप आवडले. बघा तुम्ही प्राईस बघा पुढे जाऊन. मस्त आहे ना ब्लाऊज. त्याची प्राईस किती आहे बघा? 670. वर्क छान आहे 670च्या मानानं. 400. मला कधी झालं हे शॉप? हे कितीला आहे प्राईस?
360.
360. छान आहे. मॅचिंगला बरं आहे ना. किटोला मी नऊवारी साडी घेऊन शिवलेली तुम्हाला माहीत आहे. त्यावेळेला ती साडी जवळजवळ 1500-1600च्या आसपास घेतली, पुन्हा 1000-1200 शिलाई घेतली आणि तीच सेम साडी जी होती तिथं 850 रुपयाला होती. सेम साडी, काहीही फरक नाही आहे. त्यामुळं विचार केला की आपल्याला कधी नऊवारी वगैरे किंवा असं जर लागलं तरी पण आपल्याला माहिती असावं, म्हणून मी आज ना माझा वेळ बराचसा दिला, कारण प्रत्येक गोष्टी थोड्याशा जाणून घेणं, तुमच्यापर्यंत पण शेअर करणं, मी जाणून घेणं म्हणजे मला पण कधी गरज लागली किंवा माझ्या ओळखीच्यांना गरज लागली की सांगा येतं बाबा हा इथं मिळतं, एवढा रेट आहे तेवढा.
ते पण छान आहे.
पहिल्यांदा नवीन जागी जातो तर आपण खूप साऱ्या गोष्टी चौकशी करतो, बाबा कुठलं कितीला काय. तर इथं बघा तक्षशिला 3 ह्याच्यामध्ये आहेत. ते जबरदस्तीने मारायचं उरावर.
चला. तर तक्षशिलामधल्या जेवढ्या काही मला आता रक्षाबंधनला जेवढ्या बहिणी येतात वगैरे ह्या हिशोबाने मी त्या साड्या घेतल्या. त्यातलेच फक्त डिझाईन थोड्याशा वेगवेगळ्या घेतल्या, म्हणजे तक्षशिलाच पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत त्या घेतल्या. आणि त्याच्यानंतर पुढच्या साईडला आल्यानंतर बघितलं तर पार्टीवेअर, मी परवा प्रमोशन केलेलं गोल्डन साडीचं पार्टीवेअरचं, त्या सेम पार्टीवेअर साड्या ज्या आहेत तिथं खूप साऱ्या कलरमध्ये उपलब्ध. म्हणजे मला एवढं पण कळलं की पार्टीवेअरचे रेट काय आहेत, तक्षशिलामधल्या साड्यांचे रेट काय आहेत, रेग्युलर काठपदरचे रेट काय आहेत, सोबतच म्हणजे शालू टाईपचे आहेत. इथं आलो आहे शालू टाईपच्या ह्याच्यामध्ये, कारण तुम्हाला माहिती आहे की मी गौरीला दरवर्षी नवीनच साड्या घेते. मग ते कशाही असू दे, साध्या असू दे, सिम्पल असू दे, पण नवीनच असतात. मग गौराईच्या साड्या अजून मी घेतलेल्या नाहीत, घेणार आहे मी, सणाच्या आधीच घेणार आहे. पण म्हटलं बघावं की इथं साड्या कशा आहेत. मग त्या थोड्याशा हेवी साड्यांमध्ये पण बघितल्या, सगळ्या बघितल्या. असो, हे शॉप जे आहे ते हे गोकुळ शिरगावमध्ये आहे. वरती दिलेलं आहे बघा पूर्ण डिटेल्समध्ये त्यांचं बॅनर वगैरे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. तुम्ही गुगलवरती जरी टाकलं की फॅक्टरी आउटलेट तर तुम्हाला हे डायरेक्ट लोकेशनमध्ये घेऊन येईल. फक्त गुगलला टाका कोल्हापूर गोकुळ शिरगाव फॅक्टरी आउटलेट जर म्हणून टाकलं तर तुम्ही डायरेक्टली तुमच्या घरातून तुम्हाला मॅप इथंपर्यंत आणेल, कारण आम्हाला तर जसं मी म्हटलं की 10 मिनटाच्या अंतरावर आहे. असो, आता मी तुम्हाला हे डिटेल्समध्ये शेअर केलेलं आहे, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. त्याच्यानंतर आलो घरी. हा दिवस आहे दुसरा दिवस. आदल्या दिवशी तर काय आम्हाला बघायला, बोलायला, बसायला मिळालं नाही. शिवानीला व्हिडिओ कॉल करत होते की बाई तुझा कलर सांग, तिला काय कलर कळत नव्हते, नेटवर्क प्रॉब्लेम होता, कारण ते आतमध्ये आहे ना पूर्णपणे, आतमध्ये गेल्यानंतर नेटवर्क इश्यू. त्यामुळे म्हटलं हे आता आल्यानंतर बाबा तुला कुठली पाहिजे, कुठला कलर पाहिजे, काय पाहिजे, त्या हिशोबानं तू घे. कडेला एक ड्रेस दिसत आहे बघा आकाशी कलरचा, तो ड्रेस आहे. कारण ज्यावेळेला मी शिवानीला म्हणले की आताच मी घ्यायला लागलेले आहे रक्षाबंधनच्या साड्या, पुन्हा पुढं प्राईज पण जास्त होते आणि जमून पण मिळतं न मिळतं सणासुदीच्या दिवसामध्ये. त्यावेळेला तिने सांगितले की तुमचं पण काय साडी असेल काय असेल तुम्ही पण घेऊन या रक्षाबंधनची, आम्ही पैसे देतो. मग मी त्या हिशोबानं हा जो माझ्या हातात जो ड्रेस दिसत आहे ना, हा 1070 रुपयाला मला ड्रेस बसला. ज्यावेळेला घालेन त्यावेळेला तुम्हाला कळेल की बाबा कसा आहे. मला तर खूप आवडला, दादाच्या चॉईसनुसार घेतलेला आहे, सगळ्यांनाच आवडला, त्यामुळे मी तो माझ्यासाठी सागरकडून घेतलेला आहे. असो, आणि ह्या साड्या ज्या आहेत त्या आता बहिणींच्या आहेत. मग आता ज्यावेळेला त्या येतील तेव्हा त्यांचं ते ठरवतील की बाबा कोणाला कुठलं कोणाला कुठलं काय असेल. एकच कलर मी ठरवलेलं होतं की सगळ्यासनी एकच कलर घ्यायचा, पण ते काय होतं ना की कोणाला कधी आवडतो, कोणाला कधी न आवडतो, आणि एकातलंच घेतलं की तो प्रॉब्लेम आहे. म्हणून म्हणलं वेगवेगळे घेतलेलं बरं, कारण ज्याची त्याची आवड घेतील. तू काय म्हणली नवऱ्याला, तुम्ही काढा म्हणली ना रे? हां, मग आता सागर तू कुठली काढली?
नाही नाही, मी काय
हां, तुझं म्हणणं काय?
टीव्हीला कॅमेरा बघत असलं तर चालू राहणार.
तुझं कुठलं पाहिजे, तुझ्या हिशोबाने सांग आता.
बरं.
असं आहे काय?
मनात जरा नीट सांगा की कुठली.
ए, तुझं पण काय ढोलकी हे?
हो, ही तिला पसंत नाही.
हा.
मग ही घे.
आणि हे काय बघ, इकडं पण आहे.
हिरो दिसतेस तू.
ज्यावेळेस कॅमेरे नव्हते का नाही, त्यावेळेस
आहे त्याचा दोन.
बरं.
बरं, थांब एक मिनिट. ही आहे.
लगेच अपलोड होत होता.
हा.
ही आहे.
मला काय वाटलं माहिती काय,
हा.
ही आहे?
तुमच्या इकडे कमी यायला लागले.
काय सगळ्याच घेऊन जा म्हणता?
सांग की तरी. हा, ही आहे.
नाही.
हा, ती एक साईडला काढ. ही आहे.
नाही, ती पण घेऊन चला
चल.
वरच्याच पैसे देणार.
बरं, बघूया आपण ते हे जरा मला हे पहिला क्लिअर करून द्या. मी उद्या त्याला सांगून
तुला कुठली आवडली?
नवऱ्याने पण घेतली.
येतो.
तिने पण आवडल्या?
होय.
अरे.
मला काय तसं नाही, तिला कुठल्या आवडते बघ, घे म्हणणार का.
अरे, पण तुला तिन्ही पण आवडल्या का सांग.
तिने पण आवडल्या मला.
मग तिन्ही पण घे.
घे, तुला वरचेच पैसे देतो, घे घे घे. काय काय करतास? नेसायला.
ए, नेस म्हणता तरी घे ना.
एक बास्की उठली तर.
ठीक आहे, मग हे छान दिसेल.
तिच्या पसंतीने घेऊ दे. खालची चॉकलेटी पण भारी आहे बघ. मी काल नेसला होता हे कलर ना.
निळा कलर काढलाय माझ्यासाठी.
काय म्हणते?
हे सागरने हे कलर काढला नाही म्हणता निळा.
का निळ्याला काय झालं?
चांगलं दिसतंय.
दिसत नाही तर घेऊ नकोस.
कधी वापरला नाही.
कोणी?
मीच की.
तुझ्याकडे निळा नाही?
कधी वापरला?
नाही, मग तो निळा आहे का बघ. हा, ते पण टाक बघू अंगावर. किंवा ही हिरवी पण छान आहे.
ती पण नाही वाटत.
नाजूक डिझाईन, गोरी आहे ना. हा, हे पण छान दिसते. आणि ती पण टाक. हां.
ते पण छान दिसेल.
बघ रे सागर, मला चॉकलेटीच बरी वाटली बाबा.
लाख लाख, दोन दोन, चार चार लाख रुपये सांभाळते.
ऐ, ऐक आता, आता तुझं सांभाळते ना. बघ, ती सगळ्या साड्या घेतल्या त्या सगळ्या
सगळे पैसे आणून दे, पैसे घरात.
सागरचा स्वभाव खूप चेष्टाखोर आणि त्याला आम्ही खतपाणी घालतो त्या चेष्टेला. असं हे सगळ्या चेष्टेचा विषय होता. तिचा जो कलर आहे आवडता, तो चॉकलेटी, तो तिनं काढलेला आहे. त्याच्यानंतर बेडशीट जी आणलेली होती ती मी अंतरलेली आहे. बघू शकता, ही बेडशीट जी आहे 450ला मिळाली. खूप मोठी आहे. इकडून पण भरपूर खोचण्यात आलं, तिकडून पण खोचण्यात आलं. डबल बेडची जी म्हणतात ना बेडशीट आहे. मला तरी आवडली. त्या हिशोबानं पहिला म्हणलं एक घेऊन बघूया, आता बाकीच्या नंतर घेऊन येईन. असं चला, या व्हिडिओचा इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.